यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी नापिकी व कर्ज बाजारीपणामुळे खचून गेलाय जिल्ह्यात आठ लाख हेक्टर शेतजमीन असून पाच लाख हेक्टर जमीन चिबड आहे पाण्याचा निचरा होत नसल्यानं शेतकऱ्यांना नुकसान सहन करावं लागतंय चिबड जमिनीचा मुद्दा शेतकरी संघटनेचे मिलिंद दामले यांनी राज्य सरकारपुढे मांडला होता त्याची दखल घेत चिबड जमीन सुपीक करण्यासाठी कोल्हापूरचा पॅटर्न राबवण्यात येणार असल्याचं वृत्त आहे याने शेतकरी संघटनेच्या लढ्याला यश आले भूमिगत निचरा पद्धतीचा अवलंब झाल्यास शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो मात्र सरकार केवळ आश्वासन देत काहीच करत नसल्याचा आरोप देखील करण्यात येतोय हे जे घोषणा केली यांनी हे सरकारी तिजोरीतच जमा राहील याची प्रॅक्टिकली कुठेही काम असं व्यवस्थित केल्या जाणार नाही ही फक्त घोषणा आहे निवडणुकी आधीच्या ह्या सगळ्या घोषणा आहे आज शेतकऱ्यावर एवढी परिस्थिती दयनीय आहे आज शेतकऱ्याच्या सोयाबीनला बेचाळीस पंचेचाळीस रु पंचेचाळीसशे रुपये भाव आहे जे की दोन हजार तेराला तेच भाव होते आज पण तेच भाव आहे आणि खर्च वाढला आहे शेतकऱ्यांना विम्याचे पैसेसुद्धा या शेत सरकारने दिले नाही त्याच्या याद्या उपलब्ध करून दिल्या नाही शेतकऱ्यांवर मन फिरत आहे आज अतिवृष्टीचे जे पैसे होते शेतकऱ्यांच्या खात्यात टाकायचे होते ते पहिले तहसील कार्यालयातून शेतकऱ्याच्या जा खात्यात जात होते पैसे आज त्यांनी डायरेक्ट सरकारने सांगितलं की डायरेक्ट ऑनलाईन आम्ही त्यांच्या खात्यात पैसे जमा करू परंतु या ऑनलाईनमध्ये एवढ्या जाचकटी आहे त्यांचे आधार अपडेट नाही आधार लिंक नाही बऱ्याच काही प्रॉब्लेम आहे ते तेही पैसा सरकारच्या तिजोरीतच जमा राहील कारण शेतकऱ्या त्या काही म्हातारे लोक का आहेत त्यांचे आणटी येत नाही अपडेट होत नाही त्यांना ओ ना टी पी नंबर सांगता येत नाही अशा परिस्थितीतनी हे पैसे सरकारच्या तिजोरीत जमा राहील आम्ही ही आंदोलन आमची तर शिवसेनेची आंदोलनाचीच भूमिका राहील सरकारला वटणीवर आणण्याचं काम आमचं राहील जिल्ह्याचा संपूर्ण भूशास्त्रीय अभ्यास केल्यानंतर असं लक्षात येतं की यवतमाळ जिल्ह्यात जिबाड जमिनी हा नैसर्गिक प्रॉब्लेम आहे मग आम्ही यवतमाळच्या शासनाला तर निवेदन दिलंच दिलं पण यवतमाळचे आमदार खासदार आणि पालकमंत्र्यांना भूशास्त्रीय दृष्टिकोनातून जमिनी का चिबडवतात कशा चिबडवतात या सगळ्या गोष्टी शास्त्रीय समजावून सांगितल्या त्यानुसार त्यांनी पत्र दिले शासनाला पत्र दिले आणि आत्ता पंधरा बाराला डायरेक्टर म्हणजे संचालक मृतसंधारण आणि जलसंधारण यांनी कृषी वि जिल्हा कृषी विकास जिल्हा कृषी अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की तुम्ही यवतमाळ जिल्ह्याचा आराखडा चिबड जमिनीचा कोल्हापूरच्या धर्तीवर तयार करा कोल्हापूरच्या धर्तीवर म्हणजे जमिनी खालून सछिद्र पाईप टाकणे हा सछिद्र पाईप टाकल्यामुळे जमिनीत कुठेही पाणी आणणार नाही पाणी सरळ नाल्यात निघून जाऊ आणि एक गोष्ट शासनाने कायम लक्षात ठेवायला पाहिजे की जलसंधारण आणि शेती हे परस्पर विरोधी शब्द आहे त्याच्यामुळे गेले पन्नास वर्ष जलसंधारणाच्या नावाखाली शेतकऱ्यांची फसवणूक जाते शेती जर करायची असेल तर जलयुक्त शिवार हा शब्द शंभर टक्के विसरला पाहिजे कारण जोपर्यंत पाण्याचा निचरा होणार नाही तोपर्यंत शेती होणारच नाही हे लक्षात आजपर्यंत जेवढे पण राज्य शासनं महाराष्ट्रात आले त्यांनी सगळ्यांनी पाणी अडवा पाणी जिरवा आणि पाणलोट क्षेत्राचा विकास केला आणि त्याचे परिणामही दिसले वे जागोजागी तुम्हाला पाणी अडलेलं दिसतं आणि तो एक उपक्रम जरी असला तरी एक जलविज्ञानाची दुसरी पण बाजू आहे की जलनिस्सारण आणि जमिनीतून पाणी साठवू नये हा सुद्धा शेतीच्या पीकवाढीसाठी उपयुक्त हा विषय आहे त्या दृष्टीनं आम्ही जे केलं फॉलोअप शेतकरी संघटनेतर्फे जवळजवळ बावन्न ते त्रेपन्न पानाचं निवेदन आमदार खासदार आणि पालकमंत्र्याला दिल्यानंतर त्यांनी हा विषयचं महत्त्व जाणून घेतल्यामुळं सरकारपुढे हा प्रस्ताव ठेवण्यात आला आणि सरकारने सुद्धा पानलोटच्या व्यतिरिक्त वेगळ्या पद्धतीनं जमिनीचं मॅनेजमेंट करून शेती उपजाऊ किंवा सुपीक बनवता येते हा विषय त्यांना समजण्यात आला त्यामुळे सरकारने आता नुकतंच यवतमाळ जिल्ह्यात कोल्हापूर जिल्ह्याच्या धर्तीवर प पानोट विकासापेक्षाही जमिनीचा निचरा हा विषय महत्त्वाचा ठरून त्यांनी फंड उपलब्ध करून देण्याच्या तयारीत आहे आणि बजेट पण आहे आता आम्हाला विषय हाच आहे की बजेट अलोकेशन आणि बजेट येणं म्हणजे विकास होणार नाही ते प्रत्यक्ष खर्च झाला पाहिजे आणि त्याच्यात कोणताही भ्रष्टाचार न होता शेतकऱ्याच्या शेतात जमीन कशी उपजाऊ होईल आणि त्याचा अनुभव तो घेऊ शकला पाहिजे एवढंच आमचं म्हणणं आहे आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट